पिंपरी येथे ॲटोमोबाईल्स दुकान पेटवून दिल्याप्रकरणी अज्ञातांच्या विरोधात आष्टी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 18/6/2024 रोजी पहाटे 4 वाजण्याच्या दरम्यान घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक 22/6/2024 रोजी दुपारी 4 वाजता अंभोरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. आज रविवार दिनांक 23 जून रोजी सायंकाळी 6 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. अंभोरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या पिंपरी या गावामध्ये या ठिकाणी कोणीतरी अज्ञात इसमाने फिर्यादीचे शिवशंकर सायकल अँड ॲटोमोबाईल्सचे खालचे दुकान पेटवून देऊन नुकसान केले आहे. तसेच यामध्ये JK tyres, ऑइल्सचे बॅरल, MK oil तसेच सिएट कंपनीचे टायर ट्यूब्स, मोरिन कंपनीचे रिमान tyre, Gulf oil, AK oil, tractor टायरचे जुने वापरते, तसेच air conditioner, ATP machine, grease pump, पत्रा शेड तसेच असे एकूण 8,60,400 रुपयाचा ऐवजाचे नुकसान केले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी रोहिदास शंकर भागवत, वय 50 वर्ष, व्यवसाय दुकान मालक, शिवशंकर सायकल अँड ॲटोमोबाईल्स, पिंपरी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीच्या विरोधात कलम 436 भादवीनुसार अंभोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस हवालदार गर्जे हे करत आहेत.